नमस्कार, संगीता किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे मैत्रिणी. हे बघा, इथं आपली मस्तपैकी अशी चुनरी ही कारली घेतलेली आहे. चारच कारली आहे बरं का आपल्याला. हे चार कारल्याची अगदी छान पद्धतीने चला मग काय बनवायचं आहे. मी कारल्याचे तुम्हाला अनेक प्रकार दाखवलेले आहेत बरं का, पण हा प्रकार बघा कसा वाटतो तुम्हाला. चला आता ही मस्तपैकी कट करून घेऊया कारली. आज कारली काय आपल्याला भरायची नाही बरं का. मग पाहूया अशा पद्धतीने आपण संपूर्ण ह्या रिंगा करून घेऊया. हे बघा, मस्त रिंगा केलेल्या आहेत. चला मग आता ह्या कारल्याला काय करायचे, संपूर्ण कारली चिरून कढईत टाकल्या, त्याच्यात टाकायचं आपल्याला मीठ आणि मग टाकायची हळद. अगदी मस्तपैकी आता त्याला हे चोळून ठेवायचे बरं का. चोळून ठेवायचं कारण का, कारण की त्याचा कडवटपणा आणि त्याचं पाणी हे दोन्ही निघून जातं. आपल्याला जरा वेळ झाकून ठेवायचे हे 10-5 मिनटं झाकल्यावर बघा किती छान, आणि त्याचं पाणीसुद्धा जरा निघालं आहे बरंच. हे अर्धा कप पाणी निघालेलं आता आपण बाजूला ते घेऊन स्वच्छ धुवून घेऊया. चला कढई ठेवलेली आहे गॅसवर तापाय. कढईत आपण टाकूया तेल. तेल मस्तपैकी तापून द्यायचं आणि मग त्या रिंगा काय करायचं आपण आता भाजी कशा पद्धतीने, अशा पद्धतीने भाजी केली की खूप अगदी तोंडाला चव येते बघा. एकदा नक्की अशा पद्धतीने तुम्ही करा. चला तेल तर तापलं आहे आपलं. ह्या रिंगा अगदी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे बघा. हळदीचं पाणी, मिठाचं पाणी निघून गेले आणि ह्या पूर्ण आपण आता तेलात टाकूया. आणि आपली एकही रिंग अशी तुटणार नाही, पाहू शकता तुम्ही. आणि त्याशिवाय पातळ पातळ रिंगा केल्यात बरं का मी. आपण कसं आहे, भाजी केली की रिंग तुटती, कुठं काय होतं, पण ही एकही तुटणार नाही. कारली अगदी मस्तपैकी त्याच्यात आपल्याला तेलात परतून घ्यायच्यात बरं का. कमीत कमी 90% कारली आपली त्याच्यात शिजली पाहिजे अशा पद्धतीने. अगदी छान पद्धतीने मी शिजवून घेणार आहे त्यांना, अगदी परतून परतून घेणार आहे बघा. आणि खूप अप्रतिम अशी ही चव लागते ह्या कारल्याची. अशा पद्धतीने तुम्ही मैत्रिणींनो भाजी केलेली आहे का कारल्याची, पाहू शकता तुम्ही. अगदी मस्तपैकी परतलेत बघा ही कारली. आता आपण यांना आपल्याला आता ती काढून घ्यायच्यात बरं का.
हे बघा, अगदी मस्तपैकी झालेली आहेत आणि कलर बी खूप छान छान आला आहे त्याला. आपण पूर्ण कारली याच्यात काढून घेऊया ताटात. चला आता ही कारली आपण साईडला ठेवूया. आता काय करायचे, आता आपल्याला टाकायचे त्याच्यात मोहरी आणि जिरी. मोहरी अगदी छान तडतडून द्यायची, मग टाकायची जिरी. अगदी दोन्ही वस्तू मस्तपैकी परतून घ्यायच्यात बरं का. मग टाकायचं आहे आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता पण अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे. मग टाकायचं आहे आपल्याला लसूण. अगदी लसूण भरपूर टेचला आहे मी, तो बी सालीसहित टेचला आहे बरं का. साल ऑटोमॅटिक बाजूला निघते, आपण ज्यावेळेस टेचतो ना त्यावेळेस ऑटोमॅटिक बाजूला निघते. आपला लसूण अगदी चांगला परतून घ्यायचा की पूर्ण त्याचा आहार त्याच्यात उतरला पाहिजे. चला आता टाकूया आपण हा कांदा. कांदा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आणि अगदी बारीक चिरून कांदा घेतलेला आहे पहा मैत्रिणींनो. कांद्याने एक कारल्याला अप्रतिम अशी चव लागते. मग टाकायचा टॅमॅटो. टॅमॅटो बी पूर्ण मिक्स चांगला सॉफ्ट मऊ होऊन द्यायचा आणि टॅमॅटोनी बी अगदी मस्त चव अशी लागते. आणि कारलं हे खूप शरीराला उपयोगी असतं, पित्त बित्त होत नाही कारल्याने, खूप छान असतं, म्हणजे शरीराला आपल्या खूप गुणकारी हे कारलं असतं. आता याच्यात मी कोथिंबीर बी टाकली बघा. अगदी संपूर्ण हे छानपैकी परतून घेऊया आपण मस्त. मग टाकूया आपण हळद, मग टाकूया 1 चमचा धना पावडर, मग टाकूया आपण मटण मसाला. इथं टाकला आहे घरचा काळा तिखट आहे मसाला, कारण की मी थोडाच टाकलेला आहे, आपल्याला कारला एवढं तिखट नाही करायचं. चला आता बेडकी मिरची पावडर टाकून दिली थोडीशी कलरपुरती. आणि आपल्याला ती तळून घेतलेली कारली ती बी सुद्धा त्याच्यात टाकायच्यात बरं का, पाहू शकता तुम्ही. आता रंग बी एवढा छान येणार आहे. आणि इथं थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला, जास्त नाही टाकला. हा तुम्हाला जर आवडला ना जास्त तर तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर मी पुन्हा टाकली थोडीशी. चला आता चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे बरं का.
पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही आहे आपल्याला. बघा, अगदी वाफेवरच हे कारलं आपल्याला होऊन द्यायचं आहे. मैत्रिणी, एवढं भारी लागते ना, त्याची चवच खूप अप्रतिम लागते. आणि गॅस हा मंदच ठेवायचा, गॅस मोठा करायचा नाही. कोणतीही भाजी करताना गॅस कधीही बारीक ठेवायचा, कारण की आपली भाजी खूप छान शिजते आणि चव बी खूप लागते अप्रतिम. बघा बघा तुम्हाला आजचं हे कारलं कसं वाटतंय. अजून थोडंसं मला वाटतं 1 मिनटभर झाकण ठेवायलाच पाहिजे. चला, एकदा तर खालवर केलेलं आहे, थोडीशी अजून नकळत बाकी आहे त्या कारल्याला. आपण एकदा मस्तपैकी परतून घेऊया आणि त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवूया. पहा आता 1 मिनिटभर झाकण ठेवून आपलं कारलं आता पाहूया. कारला अगदी छान पद्धतीने झाले, तेल बी सुटले पहा कारल्याला, मस्त झालेलं आहे. मैत्रिणी, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असल्या तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजेल. आणि आजची माझी ही कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नाही आवडली तरी सांगा आणि आवडली तरीही सांगा. मस्तपैकी अगदी 3-4 माणसांना पूर्ण अशी एवढी भाजी झालेली आहे बघा कारल्याची, किती सुंदर अप्रतिम. पाहू शकता तुम्ही त्याचा कलर बिलर कसा आहे, अगदी रिंगासुद्धा जसून तशाच आहे बघा, किती सुंदर वाटते. आवडली का तुम्हाला माझी आजची कारल्याची भाजी? खूप छान बघा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.